नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कम्प्लीट कोर्स या अकॅडमीमध्ये. या यूट्यूब चॅनलवर आपण येणाऱ्या जितक्याही विभागातील परीक्षा असतील त्यांचा सराव करणार आहे आणि त्यासोबतच इंग्लिश, मराठी, गणित या विषयांचा सुद्धा आपण कोर्स पाहणार आहे, जो सुरुवातपासून शेवटपर्यंत राहणार आहे. ठीक आहे, त्याकरिता आपल्या या यूट्यूब चॅनलसोबत जोडून राहा. पहा, काही प्रश्नांचा सराव आपण करणार आहे जे आपल्या या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये आलेले आहेत. पहा, प्रश्न क्रमांक 1, संगणक कीबोर्डवर डावीकडून चौथ्या क्रमांकावर कोणते चिन्ह आहे? तर उत्तर आहे डॉलर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनावृष्टी. पुढचा प्रश्न, रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर रजनी. ठीक आहे, किंवा निशा. ठीक आहे, रात्र शब्दाचा रजनी, निशा, रात असे खूप सारे समानार्थी शब्द आहेत. आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण विरुद्धार्थी आणि समानार्थी या शब्दांचा संग्रह पाहणार आहे. ठीक आहे, संग्रह पाहणार आहे, त्याकरिता आपल्या या यूट्यूब चॅनलला जोडून राहा. पहा, पुढचा प्रश्न, जुन्या विचारांचे पुरस्कार करणारे याला काय म्हणतात? जुन्या विचारांचे पुरस्कार करणारे प्रतिगामी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, XPS याचे खालीलपैकी स्पष्टीकरण कोणते? म्हणजेच काय, XPSचा फुल फॉर्म विचारला आहे तर होतो XML paper specification. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ आपण कम्प्युटरवर येणारे प्रश्न म्हणजे संगणक ज्ञानवर यावर येणारे प्रश्न या पद्धतीने सुद्धा येऊ शकतात आणि याच आधारित आपण याच्या आधी खूप व्हिडिओ टाकले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याच्यामध्ये CPU म्हणजे काय, ठीक आहे, रॅम, रोम या सर्व शब्दांचा आपण फुल फॉर्म पाहिलेला आहे. त्याकरिता आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे, गंगा नदीची महत्त्वाची वितरिका कोणती आहे? तर हुबळी नदी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, खुदाई खिदमतगार ही संघटना कोणी स्थापन केली? तर उत्तर आहे खान अब्दुल गफ्फार खान. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023 मध्ये पहिले सुवर्ण पदक कोणी जिंकले? तर उत्तर आहे आशी चौकशे. ठीक आहे, रमिता आणि माहुली घोष यांनी महिला 10 मीटर एअर रायफल संघात पहिले सुवर्ण पदक जिंकले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे ऐदी. ठीक आहे, ऐदी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
तर उत्तर आहे आळशी. हा शब्द आपण, ऐदी हा शब्द आपण खूप वेळा बोलीभाषेमध्ये वापरत असतो. ठीक आहे, तर अशाच प्रकारे आणखी काही प्रश्न आहेत जे महत्त्वाचे आहेत, पेपरमध्ये आलेले आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. सोबतच विषयाचा सखोल अभ्याससुद्धा आपण या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.